नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लातूर D C C भरतीच्या संदर्भात ज्या विद्यार्थ्यांना टक्केवारीची अट आणि वयाची अट शिथिल करण्याची विनंती आपल्याला डी सी सी मंडळाकडे करायची आहे आणि धीरज भैयाजी देशमुख यांच्याकडे जी साहेबांकडे आपल्याला मागणी करायची आहे, तर त्या संदर्भात आपलं शिष्टमंडळ तयार झालेलं आहे. त्या शिष्टमंडळाला तुम्ही भेट द्या. तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्याच्यामध्ये त्या संपूर्ण मागण्या मांडा, तुम्ही पात्रता वगैरे ते, आणि ही भेट संपूर्ण शांत पद्धतीने झाली पाहिजे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा घोषणाबाजी वगैरे, द्वेष वगैरे नको. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहेत, खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरला मेसेज करा, तुम्हाला पत्ता पाठवला जाईल. त्या कार्यालयावरती जाऊन तुम्ही त्यांची भेट घ्या आणि ज्या मागण्या असतील त्या मागा. संपूर्ण विद्यार्थ्यांच्या मागण्या आपण एकत्रित पद्धतीने भैया साहेबांकडे घेऊन जाऊयात. भैया साहेब थोडेसे बिझी आहेत सध्या, भरपूर असे कामही त्यांच्या मागं आहेत आणि वातावरण इथलं संपूर्ण बिझी असण्याचंच शेड्यूल आहे त्याच्यामध्ये, म्हणून विद्यार्थ्यांच्या मागण्या आपण एकत्रित पद्धतीने तयार करू घेऊयात आणि नंतर मग भैया साहेबांच्या भेटीला जात असताना आपण सर्वांच्या मागण्या तिथं घेऊन जाऊयात. म्हणून तुम्ही भेट देणं आवश्यक आहे. धन्यवाद.